NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. दावते इस्लामी इंडियाच्या गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनच्या वतीने विविध ठिकाणी Say no to drug कार्यक्रम संपन्न. धडगाव तालुक्यातील पाणी टंचाईग्रस्त भागात मनसेतर्फे पाणी वाटप. कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयात स्वर्गीय अण्णासाहेब पि.के.पाटील यांचा फोटो परत लावावा, स्वाभिमानी शेतकरी संघटना. shahada येथील नवीन बसस्थानक अनेक वर्षांपासून पडला धूळखात. धुळे शहरात अभ्यासिकेचे आमदार फारुख शाह यांच्या हस्ते भूमिपूजन. आता सविस्तर बातम्या. दिनांक 23 जानेवारीपासून shahada शहरातील city high school, Nishat high school, Sufa high school, Iqra high school, ideal high school and junior college say no to drug कार्यक्रमाचे आयोजन दावते इस्लामी इंडियाच्या गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनतर्फे करण्यात आले होते. यात दावते इस्लामी इंडियाचे प्रभारी, शालेय कर्मचारी, शहरातील व्यापारी आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्ते देखील सहभागी झाले होते. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्ती अभियानात सहभागी होऊन ही मोहीम यशस्वी करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट रमीज इसानी, ॲडव्होकेट निजाम मनियार, दानिश आसमानी, मोईन आसमानी व दावते इस्लामी इंडियाचे मुख्तार अत्तारी तसेच इतर मान्यवरांनी परिश्रम घेतले.
दावत इस्लामी हिंद का एक डिपार्टमेंट GNRF, गरीब नवाज रिलीफ फाउंडेशन, ये ऑल इंडिया सोशल एक्टिविटीज़ कर रहा है. उड़ीसा में रेलवे हादसा हुआ, वहाँ पर भी GNRF की टीम ने बहुत सारे जख्मी लोगों की मदद की. दिल्ली, हरियाणा, कर्नाटक, यूपी, गुजरात में जो बाढ़ पीड़ित थे, जब बाढ़ आई तो बाढ़ पीड़ितों की मदद वहाँ पर की गई, राशन तक बांटा गया और उनके घर बनाए गए. ठंडी के दिनों में लाखों ब्लैंकेट्स ये डिस्ट्रीब्यूट की गई. इसके साथ साथ हमारा भारत को हरा भरा बनाने के लिए प्लांटेशन का यानी वृक्षारोपण का प्रोग्राम ऑर्गेनाइज किया गया और ऑल इंडिया बहुत सारे लाखों पौधे लगाए गए और ये नारा भी लगाया गया कि पौधे लगाओ और पेड़ बनाओ. इसके बाद GNRF team ने कोरोना काल में गवर्नमेंट की गाइडलाइन के अनुसार तकरीबन 10,000 डेड बॉडी को दफनाने का काम किया और लाखों हर मजहब के घरों में जो है तो राशन किट्स ये बांटे गए. कोरोना काल में इस के बाद बहुत सारे एक्टिविटीज़ इसमें भी की गई.
और 2024 की शुरुआत में GNRF team ने एक कैंपेन शुरू किया है, Say no to drugs, यानी नशा मुक्ति भारत बनाना है।
NDT news bureau, Shahada. Nandurbar जिल्ह्यातील धडगाव तालुक्याच्या तिनसमाळ येथील पाणी टंचाईग्रस्त दुठलपाडा, गुडंचपाडा या पाड्यांना मनसे सरचिटणीस डॉक्टर मनोज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे nandurbar जिल्हाध्यक्ष राजेश्वर सामुद्रे, मनसे धडगाव तालुका अध्यक्ष संतोष पावरा यांनी पाणी वाटप केले. nandurbar जिल्ह्यातील आदिवासी पाड्यांमधील नागरिकांना पाण्यासाठी असा संघर्ष करावा लागतोय हे प्रशासनाचे दुर्दैव आहे. मनसेच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
जय maharashtra. मी राजेश्वर सामुद्रे, मनसे nandurbar जिल्हाध्यक्ष. गेल्या काही दिवसापूर्वी TV news चॅनल्सला बातमी झळकत होती. nandurbar जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील तिनसमाळ पाड्यातील पाणी टंचाईच्या प्रश्न संदर्भात बातमी होती. या बातमीची दखल घेत maharashtra नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस डॉक्टर मनोज चव्हाण साहेब यांनी आम्हाला संपर्क साधला व त्यावर आपल्याला काय पाठपुरावा करता येईल या अनुषंगाने आम्हाला तिथली माहिती घ्यायला लावली आणि इथे पाणी पुरवठा आपल्याला कशा पद्धतीने करता येईल याबाबत आम्हाला सूचना केली. त्याविषयी आम्ही माहिती काढली आणि प्रत्यक्ष पाहणीकरिता आपले nandurbar जिल्ह्यातील धडगाव तालुका अध्यक्ष संतोष पावरा यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता त्या ठिकाणी साधं ट्रॅक्टर टँकर जाऊ शकत नाही पाणी पुरवठा करण्यासाठी. तिथे रस्ता नाही, कुठलेही वाहन तिथे सुस्थितीत पाणी पुरवठा करू शकत नाही. अशा बिकट परिस्थिती असल्याने तिथे आम्हाला पाणी पुरवण्यासाठी नाके नऊ येत होते. परंतु मनोज चव्हाण साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं आपल्याला कुठल्याही परिस्थितीत तिथे पाणी पुरवायचे आहे. याच बेताने आम्ही त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार एक पिकअप मागवला. पिकअपमध्ये 1000 लिटरची टाकी मागवली आणि 2 ते 3 फेऱ्यांमध्ये प्रत्येक आठवड्यात 2 ते 3 पाड्यांना जिथे जिथे पाण्याची टंचाई आहे तिथे आम्ही मनसेतर्फे मोफत पाणी पुरवठा करणार आहेत. तरी आमच्यासारखा मनसे हा पक्ष पाणी पुरवठा करू शकतो, युक्त्या लढवू शकतो, शासनात काय करत आहे असा प्रश्न निर्माण होत आहे. इथे पाण्यासाठी जर स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झालेले आहेत तरीही येथील सामान्यांना जर पाण्यासाठी आजही संघर्षाची लढाई करावी लागत असेल तर ही प्रशासनाची मोठी भूल आहे. याच्यावर प्रशासनाने गंभीरपूर्वक विचार करावा आणि आम्ही सुरुवात केलेली आहे पाणी वाटपाची ती आम्ही नित्यक्रमाने चालू ठेवणार आहोत.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.
कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयातील सहकार महर्षी अण्णासाहेब पि.के. पाटील यांचा फोटो काढण्यात आला होता. दिनांक 2 फेब्रुवारी रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार महर्षी अण्णासाहेब पि.के. पाटील यांचा फोटो परत त्या जागी त्याच ठिकाणी लावण्यात यावा असे म्हणत कृषी उत्पन्न बाजार समिती shahada येथे एकच गर्दी केली होती. त्यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीने फोटो आदराने स्वीकारला असून सदर फोटो समिती चर्चा करून 1-2 दिवसात लावतील असं म्हणण्यात आले आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे आवाहन करण्यात आले की 2 दिवसात फोटो नाही लावण्यात आला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक भूमिका घेईल.
स्वाभिमानी शेतकरी संघटना शहाद्याच्या वतीने shahada तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती येथे ते शहाद्याचे ज्या आदराचे स्थान आहे आदरणीय अण्णासाहेब यांच्या फोटोविषयी विषय होता आज. तर त्यांनी आज आदराने फोटो घेऊन आला, तो आम्ही सुद्धा आदराने स्वीकारला आहे आणि तो फोटो आम्ही आमच्या हिशोबाने आमच्या बॉडीचे ठरवेल त्या हिशोबाने आम्ही फोटो लावणार आहे.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. Nandurbar जिल्ह्यातील shahada येथे काही वर्षांपूर्वी नवीन बसस्थानकाची उभारणी दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत पार पडली होती. मात्र लाखो रुपये खर्चून बांधण्यात आले हे नवीन बसस्थानक केवळ शोभेचे ठरले आहे. याचे निर्माण कशासाठी झाला यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. याला दारुड्यांनी आपला अड्डा बनविला आहे. या जागेचा व स्थानकाचा उपयोग काहीतरी चांगल्या कार्यासाठी करण्यात यावा अशी मागणी होत आहे. NDT न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada. धुळे शहरात अभ्यासिकेचे आमदार फारुख शाह यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. शहराच्या विकासाबरोबर विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी शहरात एकूण 4 ठिकाणी अभ्यासिका होणार आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांना तोंड देण्यासाठी व अभ्यास करून स्पर्धा परीक्षांना बसण्यासाठी हे अभ्यासिका महत्त्वपूर्ण भूमिका निभावणार आहे. NDT news bureau, Dhule.